खुशाल जीभ कापा, मी थांबणार नाही. टिपू सुलतानच्या वक्तव्यावरून हर्षवर्धन सपकाळ यांचे प्रतिआवाहन. नमस्कार मंडळी. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यावरून अजूनही वाद संपलेला नाही. अदाणी, अंबानी आणि अमेरिकेचे भले करणाऱ्या, संविधान बदलू पाहणाऱ्या भाजपला मी उघडे पाडतो, म्हणून भाजपला माझी जीभ कापायची असेल तर खुशाल कापा, पण मी थांबणार नाही. भाजपचा पर्दाफाश करतच राहणार, अशी भूमिका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ सोमवारी मांडली. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. माझी जीभ कापून आणणाऱ्याला बक्षीस जाहीर केले आहे. माझी जीभ कापल्यानंतर जर भारतीय शेतकऱ्यांचे अमेरिकेतून होणाऱ्या आयातीपासून संरक्षण होणार असेल, हा अन्यायकारक व्यापार करार रद्द होऊन शेतमालाला भाव मिळणार असेल, शेतकरी कर्जमुक्त होणार असेल, भाजप हिंदू मुस्लिम द्वेषाला खतपाणी घालणार नसेल, चीनने बळकावलेला भूभाग परत मिळणार असेल, तर माझी जीभ नक्की कापा, असे ते यावेळी म्हणाले. मालेगाव महापालिकेतील उपमहापौरांच्या दालनात टिपू सुलतानची प्रतिमा लावण्यावरून पुन्हा वाद पेटला आहे. उपमहापौर शान ए हिंद आपल्या भूमिकेवर ठाम असून दालनाच्या दुरुस्ती कामांनंतर प्रतिमा पुन्हा लावणार असल्याचे वक्तव्य त्यांनी केले आहे. या वादग्रस्त वक्तव्याची महापालिका प्रशासनाने गंभीर दखल घेऊन खबरदारी म्हणून राज्य सरकारच्या महापुरुषांच्या प्रतिमा लावण्याबाबतच्या नियमांचे पत्र उपमहापौरांना सोमवारी दिले. संबंधित प्रतिमा पुन्हा लावल्यास सकल हिंदू समाजाने आंदोलनाचा इशारा दिला. दरम्यान सोशल मीडियावर व राज्यस्तरावर या प्रतिमा प्रकरणावरून जोरदार निषेध व टीका केली जात आहे. गेल्या आठवड्यात उपमहापौर शान ए हिंद यांनी पदभार घेतल्यानंतर काही कार्यकर्ते व समर्थकांनी त्यांना टिपू सुलतानची प्रतिमा भेट दिली होती. त्यांनी ही प्रतिमा त्यांच्या दालनात दर्शनी भागात लावली होती. यानंतर शिवसेना व हिंदुत्ववादी संघटनांनी आयुक्त रवींद्र जाधव यांची भेट घेऊन प्रतिमा हटविण्याची मागणी केली होती.